नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला सांगणार आहे तर एका व्हिडिओबद्दल. तो व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे आणि विषय आहे कोण बनेगा करोडपती. कोण बनेगा करोडपती हा प्रोग्राम एवढा फेमस आहे, जगभरात तो खूप चालतो आणि सगळे अगदी रात्री 9 वाजले की टीव्हीच्या समोर बसूनच राहणार आणि कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम पाहणार म्हणजे पाहणारच. तर त्या कार्यक्रमात नेमकं असं काय घडलं, हा व्हिडिओ का व्हायरल होत आहे, त्याबद्दलच मी थोडंसं बोलणार आहे. मला नियम सांगू नका, बिग बीशी उद्धटपणे बोलला, त्यांच्यावर ओरडला आणि शेवटी त्याचा अति आत्मविश्वास नडला आणि आगाऊ इशितची 5व्या प्रश्नावरच विकेट उडाली. तर काय किस्सा आहे तो मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. Amitabh Bachchan होस्ट करीत असलेल्या कोण बनेगा करोडपती या लोकप्रिय रियालिटी शोमध्ये काही ज्युनियर्स त्यांची हुशारी दाखवणार आहेत. KBC junior सुरू झालं असून अतिशय हुशार असलेली छोटी मुलं हॉट सीटवर बसताना दिसत आहेत. त्यांच्या हुशारीने बिग बी आश्चर्यचकित झाले. मात्र नुकत्याच प्रसारित झालेल्या KBCच्या एका भागात गुजरातचा इशित भट सहभागी झाला होता. पण वयाने मोठा असलेल्या आणि एका दिग्गज अभिनेत्यासमोर इशित त्याच्या अकलेचे तारे तोडताना दिसला, ज्यामुळे चाहत्यांमध्ये नाराजी आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यामध्ये हॉटसीटवर बसलेला इशित बिग बीशी उद्धटपणे बोलताना दिसत आहे. नवीन स्पर्धक हॉटसीटवर बसल्यानंतर बिग बी त्याला खेळाचे नियम प्रत्येक वेळी समजावून सांगतात. मात्र या मुलाने हॉटसीटवर बसल्यानंतर बिग बीना उद्धटपणे, तुम्ही मला आता नियम समजावीत बसू नका, मला सगळं माहीत आहे, असं म्हटलं. एवढ्यावरच तो मुलगा थांबला नाही, तर Amitabh Bachchan यांनी पुढे प्रश्न विचारताच तो त्यांच्याशी उद्धटपणे बोलताना दिसला. बिग बीनी प्रश्न विचारताच मला उत्तर माहिती आहे, ऑप्शन सांगू नका, असं तो म्हणत असल्याचं व्हिडिओत दिसत आहे. तर काही प्रश्नाची उत्तर ऑप्शन देण्याआधीच लॉक करा असं तो Amitabh Bachchan यांना सांगत आहे. पण पाचवीत शिकणाऱ्या इशितचा हा अति आत्मविश्वास त्याला नडला.
आगाऊपणा करणाऱ्या इशितची बिग बीनीही चांगलीच फिरकी घेतली. वाल्मिकी रामायणाच्या प्रथम कांडचं नाव काय आहे असा प्रश्न इशितला 25,000 रुपयांसाठी विचारण्यात आला होता. याचं उत्तर त्याला माहीत नव्हतं, त्यामुळे तो ऑप्शनची वाट बघत होता. पण बिग बीनी त्याला काही वेळ ऑप्शन न देत त्याची फिरकी घेतली. बिग बी म्हणाले, फक्त तूच हुशार नाहीस तर हे देखील हुशार आहेत. हे म्हणजे त्यांचे कम्प्युटर्स. त्यानंतर त्याने उद्धटपणे अरे ऑप्शन द्या असं Amitabh Bachchan यांना म्हटलं. पण ऑप्शन दिल्यानंतर त्याने बी अयोध्याकांड हा पर्याय निवडला. हा पर्याय लॉक करण्यासाठी तो बिग बींना जोरजोरात ओरडून सांगत होता. पण त्याचं हे उत्तर चुकलं आणि अवघ्या पाचव्या प्रश्नावरच इशितची विकेट उडाली. KBCमधील इशितचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. त्याला नेटकऱ्यांनीही ट्रोल केलं आहे. तर Amitabh Bachchan यांनी ट्विट करत बोलायला काहीच नाही, स्तब्ध आहे असं म्हटलं आहे. त्याच्या या ट्विटवर अनेक कमेंट करत त्या मुलाला दोन कानाखाली द्यायच्या होत्या असं म्हटलं आहे. मी स्वतः देखील हा कार्यक्रम बघितला आहे आणि मलाही खूप धक्का बसला की हा मुलगा कसं बोलतो आहे, किती मोठी व्यक्ती आज आपल्यासमोर बसली आहे आणि आईवडिलांची खरी चुकी आहे, त्या मुलाची चुकी असं मी म्हणू नाही शकत. कारण जसं आपल्याला घरात वळण मिळतं त्याचप्रमाणे मुलं वागतात. तर त्याने बरंच लोकं भडकलेली आहेत आणि बघूया आता. पण संपूर्ण शोमध्ये Amitabh Bachchan हे खूप शांत दिसत आहे आणि ते हसत त्या मुलाशी तर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. बिग बी हे शोचे वातावरण हलके ठेवताना दिसत असले तरी प्रेक्षकांना त्या मुलाचे वागणे आवडत असल्याचे दिसून आले आहे, आवडत नसल्याचे दिसून आले आहे. आणि मला वाटतं त्याचे वडीलसुद्धा खूप तापत होते, कारण शेवटी शेवटी त्यांनी त्यांच्या आईला ते सांगताना आम्ही व्हिडिओत बघितलं आहे, पण ते ह्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. तर यावरून हे देखील सिद्ध होते की Amitabh Bachchan यांना प्रत्येक परिस्थितीशी संयम आणि प्रतिष्ठा कशी राखायची हे माहीत आहे. त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की खरा अभिनेता तोच असतो जो स्वतःच्या वागण्याने इतरांसाठी उदाहरण ठेवतो. अगदी लहान मुलाशी सामना करतानाही अभिनेता त्याच्याशी नम्रपणे होताना दिसतो. तर तुम्हाला हा लेख आवडला असेल आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.